परंतु आता ही वेळ आहे की तुम्हाला मला सर्वांना एकत्रपणे या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांनी मिळूनही महायुतीचा अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस महाराष्ट्रामधील जागा या महायुतीच्या माध्यमातून लढल्या पाहिजे हा निर्णय घेतला आणि त्यामुळे तुम्ही आणि आम्ही सर्वजण आज एकत्रपणे महायुतीचा प्रचार करण्यासाठी निघालो आहोत. महायुतीची ताकद काय हे मी तुम्हाला सांगणं सांगताय. हा जो अंबरनाथ पूर्ण पूर्ण परिसर आहे, या परिसरामध्ये असणारी जी नगर परिषद आहे, या नगर परिषदेमध्ये असणाऱ्या सत्तावन्न सत्तावन्न नगरसेवकांपैकी पन्नास पेक्षा जास्त नगरसेवक हे महायुतीचे आहेत, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आता पन्नास पेक्षा जास्त नगरसेवक महायुतीचे आहेत. हे महायुतीचे नगरसेवक त्या त्या वेळेला निवडणूक लढले, या महायुतीच्या नगरसेवकांनी ज्या त्या वेळेला निवडणूक लढले आणि पन्नास पेक्षा जास्त जण जिंकून आले आणि दुसऱ्या नंबरवरती कोण होते तर दुसऱ्या नंबरवरती सुद्धा त्याच भागातील महायुतीचे नगरसेवकासाठी उमेदवार जे होते ते होते. याचा अर्थ लक्षात घ्या, महायुतीची असणारी ताकद किती मोठी आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मनामध्ये फक्त विचार केला की तुम्ही आम्ही सर्वांनी वार्डामध्ये असणाऱ्या प्रत्येक बूथवरती महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे कामाला जर सुरुवात केली की जी उद्यापासून खऱ्या अर्थाने सुरुवात होणार, आपल्यापैकी असणारा प्रत्येक जण महायुतीचा कार्यकर्ता हा एकत्रपणे वार्डामध्ये फिरायला सुरुवात झाली तर तिथल्या असणाऱ्या मतदारामध्ये कोणताही संभ्रम राहणार नाही आणि ह्या संपूर्ण मतदार जो आहे तो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी इच्छुक आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदेजी त्यांना खासदार करण्यासाठी इच्छुक आहे, हे तुम्हाला आम्हाला सर्वांना सामान्य मतदारांपर्यंत पोहोचवायचं आहे. तुम्ही आणि आम्ही सर्वजण कार्यकर्ता म्हणून हे उरलेले जे दिवस आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत. या उरलेल्या दिवसांमध्ये महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्र प्रचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये देशाची असणारी सुरक्षितता कोणाच्या हातामध्ये दिली गेली पाहिजे यासाठी असणारं मतदान आहे. सामान्य माणसाचं हित कशामध्ये आहे हे जाणून घेणाऱ्या व्यक्तीला पंतप्रधान करण्यासाठी होणारं मतदान आहे हे आपण समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आरोग्याची असणारी व्यवस्था जर तुम्हाला आम्हाला सर्वांना अधिक सुदृढ करायची असेल तर योग्य व्यक्तीला पंतप्रधान करणं आणि त्यासाठी हे मतदान करणं हे समजून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. पाण्याच्या असणाऱ्या अनेक समस्या ज्या गावागावामध्ये आहेत, ज्या शहरामध्ये सुद्धा आहे, आपल्याला असणार पाणी भविष्यामध्ये टिकून राहिलं पाहिजे, धरण आपलं स्वतःच असलं पाहिजे, अशा पद्धतीची असणारं नियोजन जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर करायचं असेल तर महायुतीचं सरकार हे का आवश्यक आहे हे सांगून आपण सर्वांना हे समजून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. मला खात्री आहे महायुतीचा कार्यकर्ता अतिशय प्रामाणिकपणे प्रत्येक घराघरामध्ये जाणार आहे, प्रत्येक घरातील असणाऱ्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचणार आहे. आणि शेवटचा दिवस जो आहे वीस तारीख आहे, वीस मे ही अत्यंत महत्वाचा दिवस आहे. या दिवशी हा लोकशाहीचा उत्सव आहे. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये डॉक्टर shrikant shinde यांची हॅट्रिक तर होणारच आहे, परंतु हॅट्रिक ही विक्रमी मताने होणं हे तुमचं आणि आमचं सर्वांचं काम आहे. तुमचं आणि आमचं सर्वांचं काम काय, तर हा खासदार जो आहे डॉक्टर shrikant shinde तीन हजार सहाशे पन्नास दिवस, तीन हजार सहाशे पन्नास दिवस या कल्याण लोकसभेतील असणाऱ्या प्रत्येक समस्या या जाणून घेतल्या. या समस्या जाणून घेऊन प्रत्येक समस्यांवरती काय काम करता येईल यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आहेत, हे तुम्ही आम्ही सर्वजण जाणतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला सर्वांना लोकांपर्यंत समजून सांगितल्या पाहिजे. त्यांनी दिलेला कार्य अहवाल लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. लोकांना हे समजून सांगणं हे अत्यंत गरजेचं आहे.